नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाता सावंत. राज्यामध्ये थंडीचा कडाका वाढताना दिसतोय. या पार्श्वभूमीवरती एस व्ही एस फार्मसी कॉलेजच्या वतीनं गोविंद वृद्धाश्रम टेंभुर्णी येथे मायेची ऊब या ज्येष्ठ व्यक्तींना देण्यात आली. टेंभुर्णी येथील गोविंद वृद्धाश्रमात आज S V S college of फार्मसीच्या वतीनं विद्यार्थ्यांकडून ही भेट देण्यात आली आणि आश्रमातील पस्तीस निराधार वृद्धांना कॉलेजच्या वतीनं मायेची ऊब म्हणून कानटोपीचे वाटप करण्यात आले. टेंभुर्णी येथील सामाजिक कार्यकर्ते दशरथ देशमुख महाराज यांनी पाच वर्षापूर्वी टेंभुर्णी येथील निराधार वृद्धासाठी गोविंद वृद्धाश्रमाची उभारणी केली आहे. सध्या वृद्धाश्रमामध्ये पस्तीस वृद्ध आपल्या आयुष्याची संध्याकाळ घालवित आहेत. या वर्षीच्या हिवाळ्यातील जास्त पडणाऱ्या थंडीपासून बचाव व्हावा म्हणून टेंभुर्णी येथील S V S college of फार्मसीच्या वतीनं प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांनी सामाजिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून या वृद्धांना कानटोपीचे वाटप केले. या प्रसंगी आश्रमाचे प्रमुख श्री दशरथ देशमुख महाराज व त्यांची कन्या व S V S college of फार्मसीचे प्राचार्य श्री ढेकळे सर, प्राध्यापक मयुरी शिंदे, प्राध्यापक रेणुका देशपांडे, प्राध्यापक श्रुती कोरे, प्राध्यापक नंदिनी होटकर, प्राध्यापक संस्कृती पांडेकर, प्राध्यापक आरती चंदनशिवे, प्राध्यापक ऋषिकेश देशमुख, विद्यार्थी, कर्मचारी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाबद्दल श्री देश दशरथ देशमुख महाराज व संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र ठोंबरे सर यांनी कॉलेजचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या व या अनोख्या या अशा दिलेल्या थंडीपासून बचाव करणाऱ्या या टोपीमुळे वृद्धांना थोडी का होना पण मायेची ऊब नक्कीच मिळाली.